saptshrungi देवीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांसाठी आनंदाची बातमी आहे. चैत्रोत्सवात saptshrungi देवीचं मंदिर 24 तास खुलं राहणार आहे. त्यामुळे सगळ्याच भाविकांसाठी ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणावी लागेल. भाविकांची संभाव्य गर्दी लक्षात घेऊन मंदिर 24 तास खुलं ठेवण्याचा निर्णय सुद्धा घेतला गेलेला आहे. चैत्रोत्सवाच्या कालावधीमध्ये saptshrungi गडावर खासगी वाहनांना प्रवेश बंद असेल. नांदुरीपासून गडावर जाण्यासाठी 250 बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. saptshrungi देवीचं मंदिर हे 24 तास चैत्रोत्सवामध्ये खुलं असेल. सगळ्या भाविकांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणावी लागेल. आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्याशी जोडले जातात, त्यांच्याशी आपण या संदर्भात बोलणार आहोत. किरण, काय नेमक्या आणखी सुविधा असतील भाविकांसाठी या चैत्रोत्सवादरम्यान देवीच्या दर्शनाला जाण्यासाठी?
रिद्धी, खरं तर 5 एप्रिलपासनं हा संपूर्ण चैत्रोत्सव सुरू होतोय आणि त्या सगळ्या अनुषंगानं आता प्रशासनाच्या माध्यमातून, तिथल्या ट्रस्टच्या माध्यमातून तयारी केली जाते आणि या सगळ्या दरम्यान भाविकांना दर्शन घेता यावं यासाठीचं 24 तास मंदिर खुलं ठेवण्याचा निर्णय ट्रस्टच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. प्रामुख्याने जर बघितलं तर या चैत्रोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. 3.5 पीठांपैकी अर्धपीठ म्हणून saptshrungi देवीची ओळख आहे आणि अशातच खानदेशची माहेरवासिनी म्हणून असल्यामुळे कसमादे परिसरातून मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. त्यासोबतच नंदुरबार असेल, जळगाव असेल, धुळे असेल, अमळनेर असेल या परिसरातनं देखील मोठ्या प्रमाणामध्ये भाविक दर्शनासाठी येत असतात आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ट्रस्टच्या माध्यमातून हे नियोजन करण्यात आलेलं आहे. मंदिर 24 तास खुलं राहणार आहे आणि या सगळ्या काळामध्ये जी खाजगी वाहनं असणार आहे ती नांदुरीपासून तर थेट गडापर्यंत नेता येणार नाहीये, त्यांना खालीच पार्किंग करावे लागणार आहे आणि बसेसच्या माध्यमातून त्यांना दर्शनासाठी वरती गडावर जाता येणार आहे.
जी
एकूणच या सगळ्या काळामध्ये ट्रस्टच्या माध्यमातून याबाबतची विशेष खबरदारी गर्दीच्या दृष्टीने घेतली जाते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मंदिर 24 तास खुलं ठेवण्याचा निर्णय या काळामध्ये घेतला जाणार आहे. रिद्धी.
जी किरण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.